अनेक लोक दोन कारणांमुळे हेल्थ इन्शुरन्स घेण्याचं टाळतात. पहिलं म्हणजे भूतकाळातील वाईट अनुभव. एखाद्या वेळी जर हेल्थ इन्शुरन्स आपल्या कामी आला नाही तर पुढच्या वेळीमध्ये आपण हेल्थ इन्शुरन्स घेताना नक्कीच विचार करतो. हेल्थ इन्शुरन्स काहीच कामाचा नाही असा अनेक लोकांचा समज बनतो. आणि दुसरं कारण म्हणजे पॉलिसी निवडण्याची प्रक्रिया जी आहे ती अतिशय गुंतागुंतीची असते, त्यामुळे कोणती पॉलिसी घ्यावी हेच समजत नाही. अशा वेळी आपल्याला गाईड करणारं कोणी नसतं आणि त्यामुळंच या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला 10 असे पॉइंट सांगणार आहे की जे तुम्हाला परफेक्ट हेल्थ इन्शुरन्स पॉलिसी कशी घ्यावी यासाठी मदत करतील. हेल्थ इन्शुरन्स घेताना हे 10 मुद्दे तुमच्या कामी येतीलच, पण आणखी एक गोष्ट तुमच्या अतिशय कामी येणार आहे, ती म्हणजे Paisapani या चॅनेलला सबस्क्राईब करणं. चला तर मग तुम्ही सबस्क्राईब केलंय असं मी समजतो आणि आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. पहिली गोष्ट आहे ती म्हणजे waiting period. Health insurance policy घेताना सगळ्यात आधी आपल्याला वेटिंग पिरियड किती आहे ते चेक करायचं आहे. वेटिंग पिरियडमुळे अनेक लोक मेडिकल इन्शुरन्स घेणं देखील टाळतात. वेटिंग पिरियड म्हणजे नक्की काय असतं, तर असा एक ठराविक कालावधी असतो ज्या नंतरच तुमची इन्शुरन्स कंपनी तुमचा क्लेम पास करते. समजा पॉलिसी खरेदी करण्याच्या वेळी तुम्हाला पहिल्यापासूनच कुठला तरी आजार आहे, त्या आजाराची ट्रीटमेंट तुम्ही सध्या घेत असाल तर इन्शुरन्स कंपनी तुम्हाला लगेच हॉस्पिटलचं बिल जे आहे ते भरत नाही. अशा आजारासाठी पॉलिसीमध्ये 2 ते 3 वर्षांचा वेटिंग पिरियड असतो. पॉलिसीमध्ये अशी अट का असते त्याचं देखील कारण समजून आपण घेतलं पाहिजे. जर तुम्हाला एखादा आजार अगोदरपासूनच असेल आणि पुढच्या 2 ते 3 महिन्यांमध्ये तुम्ही ऑपरेशन करणार असाल, अशा वेळी काय होतं तर हॉस्पिटलचं बिल भरण्यासाठी लोक इन्शुरन्स पॉलिसी विकत घेतील, परंतु अशा केसेसमध्ये कंपनीला मोठा तोटा होऊ शकतो. त्यामुळं पॉलिसीमध्ये वेटिंग पिरियडची अट जी आहे ती असते. पॉलिसी घेतल्यानंतर जर तुम्हाला काही आजार झाला तर त्याचा क्लेम तुम्हाला लगेच मिळू शकतो, मात्र तुम्हाला ऑलरेडी जे आजार आहेत त्यांच्यासाठी हा वेटिंग पिरियड असतो. वेटिंग पिरियड 7-8 महिन्यांचा असू शकतो किंवा 2-3 वर्षांचा देखील असू शकतो. त्यामुळं पॉलिसी निवडताना शक्यतो कमीत कमी वेटिंग पिरियड असणारी तुम्ही पॉलिसी घेतली पाहिजे. दुसरा क्रायटेरिया आहे तो म्हणजे नो क्लेम बोनसचा. काही लोक खूप कमी वेळा आजारी पडतात, अगदी 2-3 वर्षातनं एकदा या प्रकारे. त्यामुळं दरवर्षी पॉलिसी क्लेम करण्याची गरज पडत नाही. जर वर्षभरामध्ये तुम्ही इन्शुरन्स क्लेम केला नाही तर कंपनी तुम्हाला नो क्लेम बोनस देते. यामध्ये एकतर तुमच्या पॉलिसीची कव्हरेज अमाऊंट जी आहे ती वाढते किंवा प्रीमियममध्ये थोडीफार तुम्हाला सूट मिळते. पॉलिसी घेताना कोणती पॉलिसी तुम्हाला जास्तीत जास्त नो क्लेम बोनस देत आहे ते आधी चेक करा. जास्त नो क्लेम बोनस असेल तर तो आपल्यासाठीच फायद्याचा ठरतो. तिसरा पॉइंट आहे तो म्हणजे डे केअर ट्रीटमेंट. काही पॉलिसीमध्ये क्लेम मिळण्यासाठी कमीत कमी 24 तास हॉस्पिटलमध्ये ऍडमिट होणं गरजेचं असतं, परंतु तुम्ही जर 24 तासांपेक्षा कमी काळासाठी हॉस्पिटलाइज झाला असाल तर उदाहरणार्थ तुम्ही डेंटिस्टकडे गेलात किंवा डायलिसिस, कॅटरॅक्ट यासारख्या ट्रीटमेंटसाठी तुम्ही हॉस्पिटलमध्ये भरती होण्यासाठी गेलात, पण त्याच्यासाठी हॉस्पिटलमध्ये भरती होणं गरजेचं नसतं, त्याला डे केअर ट्रीटमेंट असं म्हटलं जातं. त्यामुळं तुमच्या पॉलिसीमध्ये डे केअर ट्रीटमेंटचा समावेश नक्की असला पाहिजे.
पॉलिसी घेताना हे तुम्ही नक्की चेक करा. Pre and post hospitalization expenses या संबंधीचा चौथा मुद्दा आहे. दरवेळी फक्त हॉस्पिटलमध्ये ट्रीटमेंट घेण्यापुरता आपला खर्च मर्यादित नसतो. बऱ्याचदा काय होतं की आपण थेट हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होत नाही, त्याआधी आपण काय करतो, डॉक्टरकडे जातो, वेगवेगळ्या टेस्ट करतो, आपल्याला डॉक्टर काही औषधे देतात ज्यामधून आपण जर बरे झालो नाही तर आपण हॉस्पिटलमध्ये जाऊन ॲडमिट होतो. हे झालं प्री हॉस्पिटलायझेशन एक्सपेन्सेस. याशिवाय हॉस्पिटलमधनं तुम्हाला डिस्चार्ज मिळाला, आता तो डिस्चार्ज मिळाल्यानंतर देखील तुमची औषधांची ट्रीटमेंट चालू असते जी अगदी काही महिन्यांपर्यंत चालू शकते. हा खर्च जो आहे तो पोस्ट हॉस्पिटलायझेशन एक्सपेन्सेसमध्ये येतो. अशा वेळी हा मेडिकल आणि औषधांचा खर्च जो आहे तो कोण देणार? त्यामुळं काही पॉलिसी प्री अँड पोस्ट हॉस्पिटलायझेशनचा खर्च जो आहे तो देखील तुम्हाला देतात. तुम्हाला हेल्थ इन्शुरन्स घेताना अशीच पॉलिसी निवडायची आहे की जी प्री अँड पोस्ट हॉस्पिटलायझेशनचे खर्च जे आहेत ते कव्हर करेल. कमीत कमी एक महिना प्री आणि एक महिना पोस्ट कव्हर तरी तुमचं असलं हवं. आता पुढचा एक मुद्दा आहे तो म्हणजे फॅमिली फ्लोटर प्लॅन घ्यायचा की इंडिव्हिज्युअल पॉलिसी घ्यावी. हेल्थ इन्शुरन्स घेताना अनेक लोक याच कन्फ्युजनमध्ये असतात की बाबा फॅमिली फ्लोटर घ्यावा की इंडिव्हिज्युअल पॉलिसी घ्यावी. जर तुमच्या फॅमिलीमध्ये 4 ते 5 मेंबर असतील तर फॅमिली फ्लोटर प्लॅन तुम्हाला फायद्याचा ठरतो. कसा? तर तुमच्या घरातील प्रत्येक व्यक्ती तर दरवर्षी आजारी पडणार नाहीये, म्हणजे जर एखादी व्यक्ती आजारी पडली तर त्या व्यक्तीसाठी फ्लोटर प्लॅन मधून तुम्ही इन्शुरन्स क्लेम करू शकता. आता इथे कमी प्रीमियम मध्ये तुम्हाला जास्तीत जास्त कव्हरेज मिळते. या उलट जर फॅमिलीतील प्रत्येकाचा सेपरेट 5-5 लाखांचा इन्शुरन्स तुम्ही घेतला तर प्रत्येकासाठी सेपरेट प्रीमियम देखील तुम्हाला भरावा लागेल. परंतु त्याऐवजी 20 लाखांचा फॅमिली फ्लोटर प्लॅन घेतला तर तुलनेनं तुमचा प्रीमियम जो आहे तो कमी असेल. त्यामुळं हा ऑप्शन जो आहे तो तुम्हाला चांगला ठरू शकतो. परंतु फॅमिलीतील एखाद्या व्यक्तीला आधीपासूनच काहीतरी आजार असेल तर मात्र त्याचा सेपरेट इन्शुरन्स घेणं गरजेचं आहे, कारण इन्शुरन्स घेण्याच्या वेळी कोणाला जर काही आजार असेल तर फॅमिली प्लॅनचा प्रीमियम जो आहे तो वाढू शकतो. मॅक्सिमम एंट्री आणि रिन्युअल एज हा पुढचा मुद्दा जो आहे तो अतिशय महत्त्वाचा आहे. बरेच लोक पॉलिसी घेताना मॅक्सिमम एंट्री आणि रिन्युअल एज हा मुद्दा विचारात घेत नाही. आपले आजारी होण्याचे चान्सेस सगळ्यात जास्त कधी असतात? अर्थातच आपलं वय झाल्यानंतर. त्यामुळं हा क्रायटेरिया खास करून ज्येष्ठ नागरिकांसाठी महत्त्वाचा आहे. काही इन्शुरन्स पॉलिसी एका ठराविक वयानंतर व्यक्तीला पॉलिसी देत नाहीत. उदाहरणार्थ व्यक्तीचे 65 वर्ष वय झालं तर कंपनी त्या व्यक्तीला आपली पॉलिसी घेण्यासाठी डिस्क्वालिफाय करते. अशा वेळी त्या व्यक्तीला दुसऱ्या कंपनीची पॉलिसी जर असेल तर ती सुद्धा मिळत नाही. मिळाली तरी तुम्हाला इन्शुरन्सचा प्रीमियम जो आहे तो अतिशय जास्त असतो. शिवाय पुन्हा 2-3 वर्षाचा वेटिंग पिरियड असेल. या पिरियडमध्ये जर तुम्हाला आधीच्या आजारांसाठी पॉलिसी क्लेम करायची असेल तर ते तसं तुम्हाला करता येत नाही. त्यामुळं फॅमिलीमधील ज्येष्ठ व्यक्तींचा हेल्थ इन्शुरन्स घेताना लॉंग टर्मसाठी कव्हरेज देईल अशीच पॉलिसी निवडा. पुढचा मुद्दा असा आहे की सगळ्या हेल्थ इन्शुरन्स पॉलिसी ज्या आहेत त्या सारख्या नसतात. एखाद्या इन्शुरन्स पॉलिसीमध्ये कव्हर होणारे आजार जे आहेत ते दुसऱ्या पॉलिसीमध्ये कव्हर होतीलच असं नाही.
वेगवेगळ्या पॉलिसीमध्ये वेगवेगळे इन्क्लुजन्स असतात, एक्सक्लुजन सुद्धा असतात, ते आपण वेळोवेळी विचारात घेतले पाहिजेत. उदाहरणार्थ एखाद्या पॉलिसीमध्ये स्किन रिलेटेड आजारांचं कव्हरेज जे आहे ते समाविष्ट नसू शकते, परंतु एखाद्या व्यक्तीला स्किन रिलेटेड आजार देखील होऊ शकतात. शेवटी अनपेक्षित हेल्थ इमर्जन्सीसाठीच आपण इन्शुरन्स घेत असतो, त्यामुळं थोडा प्रीमियम जास्त गेला तरी चालेल, परंतु जास्तीत जास्त आजारांचं कव्हरेज असणारी हेल्थ इन्शुरन्स पॉलिसी आपल्याकडे कायम असली पाहिजे, जेणेकरून वेळेला ती आपल्या कामी येते. पुढचा महत्त्वाचा मुद्दा आहे कॅपिंग ऑन इंडिव्हिज्युअल एक्सपेन्सेस. याचा अर्थ काय, तर काही खर्चावर पॉलिसीमध्ये मर्यादा असतात. उदाहरणार्थ अँब्युलन्सच्या चार्जेसवर 10,000 रुपये, रूम रेंटवर 2,000 रुपये पर डे असं कॅपिंग असू शकतं. कॅपिंग अमाऊंटपेक्षा जास्त खर्च जर आला तर इन्शुरन्स पॉलिसी तो कव्हर करत नाही. समजा तुमच्या इन्शुरन्सची कव्हरेज अमाऊंट 5 लाख रुपये आहे. अशा वेळी जर तुमचा खर्च 5 लाखांपेक्षा जास्त झाला आणि क्लेममध्ये तुम्हाला 1-1.5 लाख रुपयेच मिळाले तर असं होऊ शकतं का? तर येस, असं होऊ शकतं. समजा तुमच्या हॉस्पिटल रूम रेंटचं 5,000 रुपये भाडं आहे, परंतु इन्शुरन्स पॉलिसीमध्ये रूम रेंटवर 2,000 रुपयांचं लिमिट आहे. अशा वेळी वरचे जे 3,000 रुपये आहेत ते तुम्हाला तुमच्या खिशातनं भरायला लागतील. त्यामुळं तुम्हाला अशी पॉलिसी निवडायची आहे ज्यामध्ये अशा प्रकारची कॅपिंग जी आहे ती कमीत कमी असेल. पुढचा मुद्दा येतो तो म्हणजे network of cashless claim settlement hospitals. याचा अर्थ असा की तुमच्या इन्शुरन्स कंपनीचा जास्तीत जास्त हॉस्पिटल बरोबर टायअप असला पाहिजे. जे हॉस्पिटल इन्शुरन्स कंपनी बरोबर टायअप करतात त्यांना कॅशलेस हॉस्पिटल सुविधा देणारे हॉस्पिटल असं म्हटलं जातं. हॉस्पिटल जर कॅशलेस नसेल तर आधी तुम्हाला हॉस्पिटलचं बिल भरायला लागतं, त्यानंतर इन्शुरन्स कंपन्यांना इंटिमेशन मेल करायला लागतो, त्याचे फॉर्म भरायला लागतात, मग कुठेतरी 2 महिन्यानंतर तुम्हाला क्लेम मिळतो. परंतु कॅशलेस हॉस्पिटलमध्ये जर तुमचं बिल येईल तसं ते तुम्ही न भरता थेट इन्शुरन्स कंपनीनं भरलं पाहिजे. म्हणजे वेळेला तुमच्याकडे पैसे जरी नसले तरी कुठलीही समस्या तुमच्यासमोर उद्भवणार नाही. यासाठी इन्शुरन्स कंपन्यांची जास्तीत जास्त हॉस्पिटलमध्ये कॅशलेस सेटलमेंटची व्यवस्था जी आहे, सुविधा जी आहे ती असली पाहिजे. इतकंच नाही तर कंपनीच्या नेटवर्कमधील किती हॉस्पिटल तुमच्या शहरामध्ये आहेत हे देखील महत्त्वाचं आहे, कारण आजारी पडल्यानंतर आपण कॅशलेस हॉस्पिटल शोधत तर बसणार नाही. आपण काय करतो की आपल्याच शहरातलं एखादं जवळचं जे हॉस्पिटल आहे तिथे आधी जातो. त्यामुळं तुमच्या शहरातील किती आणि कोणत्या हॉस्पिटल बरोबर इन्शुरन्स कंपनीचा टायअप आहे हे तुम्ही पॉलिसी घेण्याआधी नक्की चेक करा. अनेक लोक हेल्थ इन्शुरन्स घेत नाहीत कारण ते ऑलरेडी त्यांच्या कंपनीच्या कॉर्पोरेट हेल्थ इन्शुरन्समध्ये कव्हर्ड असतात. परंतु अशा केसमध्ये काही वेळा कंपनीने दिलेल्या इन्शुरन्सचं कव्हरेज जे आहे ते खूप कमी असतं. 2 लाख, 3 लाख, 5 लाख अशा प्रकारचं हे कव्हरेज असतं. हा हेल्थ इन्शुरन्स खूप बेसिक असतो आणि मेजर ट्रीटमेंटच्या वेळी तो कामाला येईलच असं नाही. यामध्ये जर काही ॲड ऑन कव्हरेज असतील किंवा OPD coverage जर असतील ते नसतात.
तसेच प्री अँड पोस्ट हॉस्पिटलायझेशनचे खर्च जे आहेत ते देखील कमी प्रमाणामध्ये कव्हर्ड केले जातात. या सगळ्यामुळे कॉर्पोरेट हेल्थ इन्शुरन्स गरजेच्या वेळी फारसा कामी येत नाही, कधी कधी तर अजिबातच कामी येत नाही. पण त्याच्या जोडीला तुमचा स्वतःचा असा एक चांगला असा हेल्थ इन्शुरन्स असला पाहिजे किंवा इन्शुरन्स टॉपअप जो आहे तो असणं गरजेचं आहे. तर मित्रांनो, हे होते हेल्थ इन्शुरन्स निवडताना फॉलो करायचे 10 महत्त्वाचे मुद्दे. तुमचा हेल्थ इन्शुरन्स पॉलिसी जी आहे ती निवडताना हे क्रायटेरिया तुम्ही नक्की विचारात घ्या. या सगळ्या गोष्टी तुम्ही पॉलिसी बाजार सारख्या वेबसाईटवर चेक करू शकता. ते कसं करायचं याबाबत Paisapaniवर व्हिडिओ देखील बनवलेले आहे, त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळेल. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. काही जर शंका असतील, काही प्रश्न असतील तर तुम्ही कमेंट्समध्ये आम्हाला नक्की विचारा. सध्यासाठी इथे थांबूयात. पाहत राहा Paisapani.